अँडव्होकेट नीलेश ओझा हे दिशा सालियानच्या वडिलांचे वकील आहेत. त्यांच्यामार्फतच दिशाचे वडील सतीश सालियान यांनी मुंबई हायकोर्टात याचिका दाखल करून राज्यात वादळ निर्माण केलेलं आहे. या निलेश ओझा यांनी पत्रकार परिषद घेऊन याचिकेत काय म्हटलं, त्यांची भूमिका काय हे जाहीर करून टाकलं आणि त्यात अनेक गौप्यस्फोट केले. पण जे सकाळपासून टीव्ही चॅनल बघतायत त्यांच्या एक बाब लक्षात येईल, ती म्हणजे ही पत्रकार परिषद सुरू असतानाच विधान परिषदेत अनिल परबांनी गोंधळ घातला आणि वकिलांची लाईव्ह पत्रकार परिषद बंद करून विधान परिषदेतला गोंधळ दाखवायला सुरुवात झाली. सगळ्याच टीव्ही चॅनल्सने हा प्रकार केला. त्यात वकिलांचं म्हणणं जनतेपर्यंत पूर्णपणे पोहोचू शकलं नाही, हे प्रेक्षकांचं दुर्दैव. असो, या पत्रकार परिषदेत ते वकील काय काय म्हणाले ते आम्ही तुम्हाला सांगतो, पण मग तुम्हीच निर्णय घ्या की हा मुद्दा राजकीय आहे की क्राईमचा. कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका. नमस्कार, मी प्राची आणि तुम्ही बघत आहात Gheun Taak हे चॅनल. कॅमेरामागे आहे मनोज मांडवकर. तुम्ही टीव्ही चॅनल पाहिले असतील, त्यात disha salian प्रकरणी काय गोंधळ सुरू आहे ते सुद्धा बघितलं असेल. या टीव्ही चॅनल्सने दिशा सालियानचे वडील सतीश सालियान यांचे वकील नीलेश ओझा यांची पत्रकार परिषद पूर्ण दाखवलीच नाही. इतकंच नाही तर झटपट बातम्यांमध्ये सुद्धा त्यांचा उल्लेख केला नाहीये. टीव्ही चॅनल्सवर कोणाचा दबाव होता का? कोणाचा फोन आला म्हणून या पत्रकार परिषदेचं लाईव्ह टेलिकास्ट थांबवण्यात आलं, असं काही झालं का? जर तसं नव्हतं तर या चॅनल्सच्या झटपट बातम्यांमध्ये सुद्धा त्या वकिलांच्या आरोपांचा उल्लेख का नाहीये? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ते वकील नेमकं काय म्हणाले हे ऐकल्यावर समजेल. ॲडव्होकेट ओझा यांनी केलेले आरोप पहा. aditya thackeray आणि sushant singh rajputची गर्लफ्रेंड Rhea Chakravarty यांचे जुने संबंध आहेत. Rhea Chakravarty आणि aditya thackeray यांच्यात तब्बल 44 फोन कॉल्स झाले. या प्रकरणातील आरोपींना फाशीची शिक्षा होऊ शकते एवढे पुरावे आमच्याकडे आहेत. FIR मध्ये उपलब्ध पुरावे आणि मुख्य आरोपी aditya thackeray, uddhav thackeray, Suraj Pancholi आणि पोलीस अधिकारी यांची narco test, lie detector test घ्यावी. या प्रकरणाचा तपास CBI कडे देऊन तपास हा कोर्टाच्या निगराणीखाली विशिष्ट मर्यादेत पूर्ण करावा. दिशाचा खून झाला त्या दिवशी aditya thackeray, सूरज पांचोली तिच्या फ्लॅटवर होते याचे पुरावे NCB कडे आहेत. NCBने ते पुरावे सादर करावे म्हणून त्यांनाही प्रतिवादी करण्यात आलं आहे. आम्ही दाखल केलेले पुरावे आणि याचिका खोटी असेल तर आमच्यावर कोर्टाने कारवाई करावी. समीर वानखेडे हे disha salian प्रकरणाचे पहिले तपास अधिकारी होते. त्यांच्या हाती अत्यंत महत्त्वाचे पुरावे लागले म्हणून त्यांची NCB मधून खोटे आरोप लावून बदली करण्यात आली.
समीर वानखेडेंच्या विरोधातील आरोप खोटे होते असं म्हणत महाराष्ट्र प्रशासकीय लवादांनी म्हणजे मॅटनी त्यांना क्लीन चिट दिली आहे. या प्रकरणात एक अत्यंत वरिष्ठ अधिकारी अडकला असल्यामुळे चौकशी समिती पोलीस महासंचालकाच्या वरच्या दर्जाच्या अधिकाऱ्याच्या नेतृत्वाखाली स्थापन करावी. आदित्य ठाकरेच्या गँगने राजदीप सरदेसाईला हाताशी धरून इंडिया टुडे कॉन्क्लेव्हमध्ये दिशाने आत्महत्या केल्याचं जनतेला सांगितलं. या प्रकरणात पत्रकार राजदीप सरदेसाई, न्यूज लॉन्ड्री या पोर्टलला आरोपी बनवण्यात यावं. राजकीय हेतूने हे आरोप झाल्याचा युक्तिवाद अत्यंत तकलादू आहे. आता ही पत्रकार परिषद सुरू असताना मध्येच सगळे चॅनल्स विधान परिषदेत अनिल परब घालत असलेला गोंधळ दाखवत होते आणि ही पत्रकार परिषद जनतेपर्यंत पूर्णपणे पोहोचूच शकली नाही. म्हणून आम्ही तुम्हाला या पत्रकार परिषदेत नेमके कोणते मुद्दे दाखवले गेले हे दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अजून सुद्धा अनेक आरोप आहेत, पण हे प्रमुख मुद्दे आहेत. निलेश ओझा यांनी एक महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. जर एखादी व्यक्ती खिडकीतून पडते तर ती इमारतीजवळ पडेल, पण या केसमध्ये दिशा सालियानची बॉडी ही बिल्डिंगपासून 25 फूट लांब अंतरावर सापडली. हे कसं होतं? जर हे खरं असेल तर त्यांचा प्रश्न विचार करायला लावणार आहे. असो, तुम्हाला वकिलांचे मुद्दे ऐकल्यावर काय वाटतं? हायकोर्टात त्यांना न्याय मिळेल का? aditya thackeray आणि उद्धव ठाकरेंना अटक होईल का? की या प्रकरणाची सुद्धा माती होईल आणि हा मुद्दा फक्त राजकारणासाठी वापरला जाईल? व्हा व्यक्त आणि कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.